मी आधीच सांगितलं होतं जरंग्याला की अरे बाबा समाजाची फसवणूक करू नको समाजातल्या तरुणाला अभ्यास करू दे त्यांची दिशाभूल करू नको काय खेळ मांडला होता जरंगीनी तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिले चपट्या बाजून आणलेले भारेतृई आणल्यासारखे लोक आणले होते आणि काही दिशाभूल करून माझे मराठा बांधव देखील आणले होते आणि झालं काय त्या दिवशीच वॉर्निंग दिली होती मी की आझाद मैदान खाली करायचं जरंगे हे सगळं नाटक जमणार नाही झालं ना शेवटी दिशा भूलच माझ्या मराठा समाजाच्या बांधवांना मला हे सांगायचंय की भावांनो भूल तापाला बळी पडू नका हे गुलाल उधळणं हे बस झालं आता असं आरक्षण मिळणे नव्हे हे कायदेशीर नाही आरक्षण असं मिळू शकत नाही त्याच्यासाठी संविधानिक बाँड्रीज आहेत की भावांनो भूल तापाला बळी पडू नका हे गुलाल उधळणं हे बस झालं आता असं आरक्षण मिळणे नवे, हे कायदेशीर नाही आरक्षण असं मिळू शकत नाही त्याच्यासाठी संविधानिक बाँड्रीज आहेत